मला सांगा नेमकं नुकतंच तुम्ही जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांची भेट घेतली तुमची काय मागणी आहे आणि तुम्हाला त्यांनी काय सांगितलं बघा गेल्या अनेक दशकापासून मराठा आरक्षणा आरक्षणासंदर्भात कलास्वर अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वामध्ये या राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून अनेक आंदोलने झाली आणि त्यांचं त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं आत्मबलिदानही दिलं परंतु त्यानंतर आता काही मागच्या काळामध्ये तात्कालीन सरकारने मराठा समाजाला मराठा कुंब मराठा आणि मराठा कुंबी कुंबी मराठा आणि तसं कुंबी आणि ए सी बी सी असं वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये प्रति मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण दिलं परंतु आरक्षण दिल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्या त्याच्यावर एक उपसमिती नेमली उपसमिती नेमल्यानंतर आता तत्कालीन एकनाथ शिंदेसाहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेसही या आरक्षणाच्या जी उपसमिती होती जी आरक्षणाची उपसमिती त्याच्यासाठी नेमली होती की की जे आरक्षण आहे या आरक्षणाला काही लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी चॅलेंज केलेल्या अठरा याचिका मराठा समाजाच्या आरक्षणाच्या एस सी बी सीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये अठरा याचिका त्या दा ठिकाणी दाखल आहे आणि त्याच्यासाठी ती एक उपसमिती असते ती उपसमिती जे जो पाठपुरावा करायचा तो पाठपुरावा त्या कोर्टामध्ये करत असते परंतु आता हे सरकार आताचं जे सरकार या सरकारमध्ये ती उपसमिती बरखास्त केलेली आहे आणि ती उपसमिती बरखास्त केल्यामुळं आज कोर्टामध्ये त्या याचिकाकर्त्यांना वतीने त्यांचं भरपूर लोक असतात परंतु सरकारच्या वतीनं मराठा आरक्षणाच्या सी बी सी आरक्षणासाठी दिलेलं सरकारनं आरक्षण आहे याच्यासाठी त्या ठिकाणी कोणी उभं राहत नाही तसेच राज्यामध्ये मराठा समाजासाठी काही योजना लागू केल्या होत्या जसं आपण राजर्षी शाहू शिष्यवृत्ती असेल अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल या महामंडळाला राज्यामध्ये एक एकावन्न ते पंचावन्न हजार मुलांना त्या ठिकाणी राज्य शासनाने स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी कर्ज दिला परंतु तो व्याज परतावा म्हणून ती योजना त्यांनी तयार केली होती खूप त्या व्याज परताव्यासाठी आज आपण जर बघतो तर त्या व्याज व्याजपरतावा वगैरे मिळत नाही आणि खूप काही मुलं त्याच्यापासून वंचित आहे अशा अनेक योजना मराठा समाजासाठी दिलेल्या आहेत आणि उपसमिती याच्यासाठी असते की मराठा समाजासाठी हे जे दिलं याच्यासाठी उपसमिती त्यांच्यावर एक त्यांचं कमांड असते आणि ती उपसमिती मराठा समाजाच्या प्रत्येक प्रश्नांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करते परंतु आमचं तेच मागणी आज आम्ही माननीय आमदार समिती अध्यक्ष तथा ज्यांना विधानसभेचे आमदार मान अर्जुनभाऊ खोतकर यांच्या माध्यमातून आम्ही माननीय मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री दुनी या दोघांना तिघांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की आपण तात्काळ उपसमिती या ठिकाणी मराठा समाजाची व्यवस्था स्थापन करावी आणि जे काही मराठा समाजा विरोधामध्ये याचिका दाखल झालेले आहे त्याच्या संदर्भामध्ये आपण ठोस पावण्या उचलून मराठा समाजाला न्याय देण्याचं काम करावं एवढी आम्ही या ठिकाणी आज माननीय अर्जुन भाऊ खोतकर यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे काय म्हटलं तुम्ही काय सांगितलं तुम्ही मग आम्हाला आता त्यांना आम्ही निवेदन दिलं असता अर्जुन खोतर यांना मी निवेदन दिलं त्यांनी ते तेही ते ते यापूर्वी या उपसमितीमध्ये होते तत्कालीन सरकारमध्ये उपसमितीने त्यांनी स्थापन केली होती त्याच्यामध्ये सदस्य म्हणून होते आज आम्ही त्यांना आणि मुख्यमंत्र्यांनी एक मागणी आम्ही करत होतो की अर्जुनबा यांना उपसमितीने त्या ठिकाणी घ्यावं आणि खोटकर साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं की मी हा प्रश्न तात्काळ सीएम आणि डीएम त्यांनी आताच त्यांनी हे केलेलं आहे की मी सी एम साहेबांना आणि दोन्ही डी दो सी एम साहेबांना ही उपसमिती स्थापन करण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करा असं आश्वासन त्यांनी आम्हाला ठिकाणी दिलं आहे अशोक पडू मराठा क्रांती मोर्चा अखिल भारतीय मराठा मासा